आज लोकमंगल कारखाना बीबी दारफळ येथे श्री प्रवीण माने यांच्या प्रवीण एक खोड तंत्रज्ञान या प्लॉटवरती मी उभा आहे. वास्तविक पाहता आज तारीख 20 सप्टेंबर 2023. हा प्लॉट जो आपण पाहतोय तो बरोबर आज याला 12 महिने झालेले आहेत. या अर्थाने 12 महिने की पूर्णपणे सेट झालेला प्लॉट आपण पाहतोय. एक खोड तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य सांगताना सगळ्यात महत्त्वाचं प्लांटिंग डिस्टन्स आपण म्हणतो, दोन ओळीतलं अंतर हे साधारणपणे 11 फूट आहे आणि दोन झाडातलं अंतर आपण पाहतोय हे 7 फूट आहे. 11 बाय 7 साधारणपणे एकरी 555 झाडं बसत असताना प्रवीण एक खोड तंत्रज्ञानामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्णपणे ग्राउंड लेवलपासून 6 फुटापर्यंत झाडाची उंची आणि साधारणपणे दोन्ही बाजूला 3-3 फूट, खोडापासून 3 फूट इकडे आणि 3 फूट तिकडे, अशा पद्धतीने एकूण 6 फूट म्हणजे 6 6 36 स्क्वेअर फूट या झाडाचा जर आपण टोटल एरिया जर पकडला तर आपण पाहतोय या प्रवीण एक खोड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला नक्की महत्त्वाचा मुद्दा जो मला इथं विशद करायचा आहे तो म्हणजे पूर्णपणे सूर्यप्रकाशाचा उपयोग. जमिनीचं आरोग्य राखता राखता निश्चितपणे या झाडामध्ये आपण पाहतोय की जमिनीचं आरोग्य इतक्या सुंदर पद्धतीने या प्लॉटमध्ये ठेवलेलं आहे की पूर्णपणे जमीन भुसभुशीत आणि वापसा या अर्थाने राहत असताना जमिनीचे आपण म्हणतो की गुणधर्म, जमिनीचं आरोग्य हेच ह्याच्यावरनं सिद्ध होतंय आणि त्याचाच प्रताप आपल्याला वरती झाडावरती दिसतोय. एक खोड तंत्रज्ञानामध्ये नक्की आपल्याला एक बाब लक्षात घेता येते की सूर्यप्रकाशाचा पूर्णपणे उपयोग होता होता मोकळी हवा आपल्याला इथं पूर्ण झाडावरती किंवा पूर्ण प्लॉटमध्ये दिसते. आज जवळजवळ 3300 झाडाचा हा प्लॉट पूर्णपणे वन टाइम सेटिंग होताना त्याचं महत्त्व बेसिकली सांगता येईल की काडी तयार करण्याचं शास्त्र आपण बघतोय की जवळजवळ या 36 स्क्वेअर फुटामध्ये प्रतिकाडी 2 जर फळं पकडली तर किमान 72 ते 90 प्लस फळं या झाडावरती आपण प्रत्येक कोणत्याही झाडावरती मोजल्यानंतर आपल्याला सापडतात आणि पूर्ण फळं आपल्याला काडीला लागलेली दिसतात. काड्यांची संख्या आणि काड्यांची साईज जर पाहिली तर पूर्णपणे काड्या पेन्सिल टाईप, पेन टाईप आणि दाबण टाईप सगळ्या काड्या या ह्याच्यामध्ये दिसत आहेत. पूर्ण काड्या पक्व झाल्या असल्यामुळे वन टाइम सेटिंग आणि वन टाइम हार्वेस्टिंग या प्लॉटमध्ये आपल्याला मिळेल. याशिवाय आपण बघतोय की फवारण्या पाहिल्या तर आत्तापर्यंत साधारणपणे या पूर्ण 12 महिने वयाच्या पूर्णपणे प्लॉटमध्ये आपण पाहतोय की फळाची साईज ही जवळजवळ 80 ग्रॅम प्लस <clears throat> आत्ता आहे. म्हणजे जवळजवळ सेटिंग होऊन 2 महिने प्लस कालावधी झालेला आहे. याचा अर्थ असा आहे <clears throat> की 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण म्हणतो की फवारण्या किती झाल्या असतील, साधारणपणे पाऊस आणि सगळ्या गोष्टी पाहता किंवा फ्लॉवरिंग आणि सेटिंग या गोष्टी सर्व पाहता पूर्णपणे फवारण्या जर पाहिल्या, टॉनिकची एक पण फवारणी ह्याच्यामध्ये झालेली नाही, अतिशयोक्ती तुम्हाला वाटेल. कोणत्याही पद्धतीने कोणतीही फुलकळी निघण्यासाठी किंवा सेट करण्यासाठी कोणतंही टॉनिक ह्याच्यावरती मारलेलं नाही. याशिवाय किडे आणि रोगांसाठी फक्त 5 ते 6 फवारण्या आतापर्यंत झालेल्या आहेत. या अर्थाने की पावसाची रिपरिप जास्त दिवस सारखी या प्लॉटवरती आहे, म्हणून कोणत्याही प्रकारचा थ्रिपचा ओरखडा होऊ नये आणि कोणत्याही प्रकारची बुरशी आणि इतर कोणतेही जीवाणूजन्य रोग येऊ नयेत म्हणून प्रतिबंधकात्मक फवारण्या त्याही मॅक्सिमम कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाच्या फवारण्याच्यामध्ये झालेल्या <clears throat> दिसतात. मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला इथं विशद करता येईल की एक खोड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला जे महत्त्वाचं सूत्र आहे की नैसर्गिक पद्धतीनं पूर्णपणे सजीवांचं संरक्षण करता करता शेवटी डाळिंबाचं झाड हे पण सजीव आहे, त्या अनुषंगाने त्याला आपल्याला जोपासणं आणि खरी किमया इथंच आहे की पूर्णपणे सजीव सृष्टी आपण वापरात आणता आणता हवामानाचे घटक पूर्णपणे वापरात आणता आणता आज रोजी डाळिंबामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पाहतोय की अनेक कारणांनी डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं पिनहोल बोरर, तेल्या, मर या समस्येबरोबर वन टाइम सेटिंग न होणे आणि माल एका वेळेला हार्वेस्ट न होणे ह्या समस्या या प्लॉटमध्ये 100% निघालेल्या आहेत. आपण पाहतोय की या इथे आपल्याला बुडाजवळ कोणत्याही प्रकारची इथं नवती आलेली दिसत नाही. याचं कारण असं आहे की या बुडाजवळ जे प्रवीण माने साहेबांनी प्रामुख्यानं इथं आपल्याला खोड रॅप करणे, पूर्णपणे खोडाच्या जवळजवळ 1 स्क्वेअर 1.5 स्क्वेअर फुटाचा पेरिफेरल एरिया हा झाकलेला आहे खोडाच्या बाजूला. याच्याशिवाय प्रामुख्यानं मर आणि इतर सगळ्या गोष्टी निमॅटोडसाठी ज्या काही उपाययोजना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी एक प्लास्टिक काळा पेपर ह्याच्यामध्ये खाली टाकलेला आहे, ज्यामुळे तुम्हाला सूत्रकृमी आणि बुरशी किंवा कोणत्याही प्रकारची मर ह्याच्यामध्ये होणार नाही ही खात्रीपूर्वक त्यांनी प्रतिबंधक उपाययोजना केलेली आहे. याचबरोबर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की फळांचं सेटिंग, साईज आणि त्याचा एकसारखी वाढ ही यातून आपल्याला विशद या अर्थाने करता येईल की जमिनीचं आरोग्य आणि त्या डाळिंबाचं आरोग्य हेच ह्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे लक्षात येते. आपण पानं पण पाहतोय, पानांची साईज जर पाहिली आपण तर पूर्ण पानं ही अतिशय लांब, त्याचबरोबर गर्द हिरवी जाड, याचा अर्थ या पानांमध्ये आपल्याला अन्न तयार करण्याचे जे काम आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने होताना दिसते. आणि त्याचाच परिणाम काडीचा रंग बघा तुम्ही, काडीचा रंग, फळांची साईज या सगळ्या गोष्टी केवळ दोन्ही बाजूने काम होताना आपल्याला दिसतं. म्हणजे मुळाकडूनही प्रामुख्यानं सर्व निश्चितपणे काम होत आहे आणि पानांच्या द्वारेही काम होत आहे. आज फळांची संख्या आणि फळांचा रंग हे या झाडाचं प्रामुख्याने यशाचं गमक सांगतंय. मित्रांनो, एक खोड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला <clears throat> निश्चितपणे एक मेसेज नक्की इथून पुढे जाईल, संदेश देता येईल की आज रोजी डाळिंबाच्या बागा ज्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर उद्ध्वस्त झालेल्या आहेत त्याला एक चांगला परखड असं उत्तर या प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नक्की पुढे जाईल असं मला ठाम विश्वास या ठिकाणी आहे. तसं वास्तविक पाहता मी गेली 20 वर्ष डाळिंबाच्या परिसरामध्ये काम करतो आहे आणि या सगळ्या प्रॉब्लेममधून शेतकरी जात असताना प्रवीण एक खोड तंत्रज्ञान ही ह्याच्यावरचं समर्पक उत्तर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जमिनीचं आरोग्य आणि डाळिंबाचं आरोग्य जोपासता जोपासता पूर्णपणे आपल्याला बहार नियोजन याच्यावरती एक खोड तंत्रज्ञानामध्ये करता येतं आणि निश्चितपणे पुढे जाऊन आपण या प्लॉटवरती बरोबर 15 दिवसांनी एक कार्यक्रम घेणार आहोत. आपल्याला निश्चितपणे एक यातून मेसेज द्यायचा आहे डाळिंब पूर्ण बागायतदारांना की एक खोड तंत्रज्ञानाचा अवलंब करणं किती फायद्याचं राहील. किमान खर्चामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी फवारण्यामध्ये, कमीत कमी औषधं आणि रासायनिक खतांचा वापर करून आपल्याला निश्चितपणे क्वालिटी आणि क्वांटिटी उत्पादन मिळवायचं असेल तर एक खोड तंत्रज्ञान हे पुढे जाऊन निश्चितपणे आपल्याला फायदेशीर ठरेल आणि एक चांगल्या पद्धतीने दिशा दर्शक हे आपलं तंत्रज्ञान ठरेल असं यात कोणतंही दुमत नाही, यात कोणतीही शंका नाही असं माझं ठाम मत या ठिकाणी पूर्णपणे बाग बघितल्यानंतर लक्षात येईल की जवळजवळ 3300 झाडाचा हा प्लॉट आहे आणि वन टाइम सेटिंग आणि वन टाइम हार्वेस्टिंग होणं हे या प्लॉटमधून आपल्याला शक्य होईल, यात कोणतीही शंका नाही. मित्र हो, अशा पद्धतीने आपण डाळिंब शेतीमध्ये पुढे जात असताना नवीन नवीन गोष्टी अवलंबणं ही काळाची गरज आहे आणि त्यातलाच हा प्रवीण एक खोड तंत्रज्ञान. धन्यवाद. मी या ठिकाणी एक मेसेज असा देईन की हा प्लॉट तुम्ही समक्ष सर्व शेतकऱ्यांनी समक्ष डोळ्यांनी पाहावा, त्याचा अभ्यास करावा, तरच ही गोष्ट आपल्या 100% मी सांगतो ती लक्षात येईल आणि तर आपल्याला या प्लॉटची पुढे जाऊन दिशा कळेल की नक्की काय ठरणार आहे ती. धन्यवाद.